नमस्कार मैत्रिणींनो, मी करुणा, करुणाच ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझे काही जुने फोटो आणि व्हिडिओ आणि त्याच्या आठवणी. तर हे आहेत माझे मी प्रेग्नेंट असतानाचे सातव्या महिन्याचे फोटो आणि त्यानंतर मी माहेरी गेली होती. माझ्या माहेरी खूप असे आंबे असतात, कारण पाच आंब्याचे आमच्या शेतात पाच आंब्याचे झाड आहे. त्या पाच आंब्यामधून एकच आंबा मागच्या वर्षी आला होता. तर आम्ही तिथं गेलो होतो तेव्हा हे सगळे मुलं आंबे खाते, आंबे खातानाची मस्ती आणि ती मग मी काही फोटो काढले होते तिथे. हे माझे वाढदिवसाचे फोटो आहे अठरा जूनचे. तर फोटोमध्ये तुम्हाला जो मुलगा दिसत आहे तो माझा मोठा मुलगा आहे. आणि आता आहे माझा शाहू. हा माझा लहान मुलाचा झाल्याबरोबरचा फोटो आहे. आणि झाल्यावरती दोन तासांनी जेव्हा आम्ही त्याला आमच्या जवळचे कपडे वगैरे घातले, टोपी घालून दिली, तेव्हाचा तो फोटो. आणि हा आहे एक महिन्याचा झाला शाहू तेव्हा त्याचा आम्ही म्हणजे एकदम साधा फोटो काढले होते. तर त्या दिवशी रक्षाबंधन होतं आणि रक्षाबंधनचं थोडंसं राखी वगैरे ठेवून, चॉकलेट ठेवून मी तसे सजवलं आणि मृगांकसोबत त्याचे फोटो काढले. आणि तो खूप बारीक असल्यामुळे त्याचं नाव आम्ही सव्या महिन्यात त्याचं नाव ठेवलं. तर हे आहे नाव ठेवण्याचे काही व्हिडिओ. तो खूप बारीक होता, म्हणजे कोणाला त्याला घेताही येत नव्हतं. तर मग म्हटलं नाव ठेवायला कोणी येतं, तर आम्ही जास्त लोकही नाव ठेवायला बोलावलं नाही, फक्त शेजारच्या दोन चार बाया अशा बोलावल्या होत्या आणि त्याचं घरच्या घरी नाव ठेवून घेतलं. कारण तो खूप रोड होता. सव्वा महिन्याचा म्हणजे दोन महिन्याचा होता तेव्हापर्यंत तो खूप बारीक होता, म्हणजे दुसऱ्या माणसाला त्याला घेताही येत नव्हतं माझ्याशिवाय. तर मग तो थोडासा सव्वा महिन्यात थोडासा बरा झाला, तर तेव्हा आम्ही त्याचं नाव ठेवून दिलं. तर हे नाव ठेवायचे काही मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करत आहे. ह्या माझ्या लहान सासूबाई आहे, ज्या की शाहूला पाळण्यात टाकणार आहे आता. अगदी साध्या पद्धतीनं पाळणा वगैरे सजवला होता आणि त्या पाळण्यात शाहूचं नाव ठेवलं. तर असे पाच नावं ठेवल्या जाते ना, तर ते त्याचे पाच नावं ठेवले होते. शेजारपाजारच्या काही बायका बोलावल्या आणि एक पाळणा म्हटला होता. तो पाळणा मला खूप आवडला. तो पाळणा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे इथं.
दुसरे दिवशी बोरी बाबूले धागा, दुसरे दिवशी बोरी बाबूले धागा, बोरी बाबूले धागा रंगूबाई, बोरी बाबूले धागा रंगूबाई. तिसरे दिवशी बोरी बाबू, तिसरे दिवशी पेंजराची लगबग, तिसरे दिवशी बाळाला दे जा घुटी रंगूबाई, बाळाला दे जा घुटी रंगूबाई. तेरावे दिवशी शाल परदे सुटले, तेरावे दिवशी शाल परदे सुटले, कोत झाली से मोगडी रंगूबाई.
नीट बाबा नाव घे.
नाव ठेव ना, एक राहिलं ना, एक राहिलं ना.
एखादा गणपती अजून कोणता आहे?
म्हण.
शर्विल. शर्विल.
शर्विल माझं उघडून येला डोळे.
पाच नाव ठेवा लागतं ना.
शर्विल येते हो, मस्त आहे शर्विल.
शर्विल.
पाच ठेवा लागते.
हा,
हा.
चालू नाव शाहू.
शाहू ठेव म्हणते आधी.
हा, अजून कोणते ठाव?
शाहू ठेवा शाहू.
शाहू ठेव म्हणते.
अजून शाहू.
हात खाली ठेव हात. हा. आता अजून
शाहू.
शाहू तीन झाले, आता अजून ठेव.
शाहू.
दोन राहिले,
अजून दोन राहिले.
पारस.
दोन राहिले.
पारस.
पारस ठेव एक.
पारस कंपनी आहे काय? पारस दगड आहे, दगड
पारस म्हणता. पारस.
परीस साई.
अजून कोणता?
दगड हा पारस परीस.
साहिल.
साई साई.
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 नाव तर एक येत नाही बाई पाच याच्यातलं.
आता अजून
हो ना. झाले, चला उठ रे.
एक राहिलं ना पाचवं.
ना ठेवले ना तिनं.
झाले ना पाच, झाले पाच.
झाले झाले.
शाहूचा इथे पाळणा झाला आणि पाळणा झाला शाहूच्या हातानं शाहूचे नावं ठेवले. तर शाहूचं जन्मनाव निघालं होतं भू अक्षरावरून. तर त्याचं नाव पहिलं नाव ठेवलं भूपेन, साई, शाहू, शर्विल आणि पारस असे पाच नाव ठेवले. त्यापैकी शाहू आम्हाला सोपं वाटलं, कारण माझ्या मोठ्या मुलाचं नाव मृगांक हे खूप कठीण नाव आहे, त्याच्यामुळे हेच सोपं नाव ठेवलं शाहू. शाहू शाहू आणि सगळ्याला येते. तर आहे शाहूचा दोन महिन्याचा फोटो. दोन महिन्याच्या फोटोतही शाहू बारीकच होता. बघा, तिसऱ्या महिन्याच्या फोटोत शाहू थोडा बरा दिसते, म्हणजे इतका फरक ओळखायला येत नाही, पण थोडासा तो तेव्हा सुधारला होता, म्हणजे कोणाला घेता ये. आणि कसं तिसऱ्या महिन्यापासून आपणही कामाला लागून जातो, तर त्याच्यामुळे खेळ एकटाच खेळत होता मग. आणि त्याच्या जावळी आम्ही वेळानं काढले. तर ही माझी दोन नंबरची नणंद आहे, लहान काकाची मुलगी, ज्या का पाळण्यात टाकत होत्या त्या काकूची ही मोठी मुलगी आहे. तर आम्हाला गावाला जायचं होतं दिवाळीच्या वेळेस, तर जावळे घेऊन लेकराला गावाला तर येत नाही, तर त्याचे जावळे वगैरे काढून घेतले, त्याच्या आत्या आल्या होत्या तेव्हा. आणि मग गेलो होतो आम्ही माझ्या भावाच्या घरी. तर हा आहे चौथ्या महिन्याचा माझ्या भावाच्या घरी काढला होता माझ्या माहेरी हा फोटो. चौथ्या महिन्याच्या फोटोची तयारी आम्ही माझ्या भावाच्या घरी केली होती. तसं त्याचे चार महिन्याचे फोटो काढले. आणि पाच महिन्यात झाला होता तो डिसेंबर महिन्यात. तर फर्स्ट विंटर म्हणून ते सजावट केली थोडीशी. तर फर्स्ट विंटरचे फोटो आम्हीही काढले होते दत्त जयंतीच्या वेळेस. तर दत्त जयंतीच्या वेळेस म्हणजे दत्त जयंती झाल्यानंतर तेव्हा हे शाहूचं फर्स्ट विंटरचं शेकोटी वगैरे केली, मसुराच्या डाळीपासून हे सगळं बनवलं. आणि तेव्हा मी म्हणजे यूट्यूबला व्हिडिओ बनवत नव्हती, त्यामुळे म्हणजे इतके कसे फोटो काढायचे यूट्यूबसाठी, कसे व्हिडिओ काढायचे हे काही माहीत नव्हतं. आणि म्हटलं सहाव्या महिन्याची खूप तयारी करा, चांगला अन्नप्राशनचे फोटो काढा. मग सहाव्या महिन्यात आमची फोटो काढण्याची मनस्थितीच नव्हती. तर त्यामुळे हे म्हणजे मृगांक म्हणत होता की आतापर्यंत फोटो काढले आहे शाहूचे, आता का काढत नाही. तर मग त्याचे बाबाही म्हणे की आता मी चांगला होऊन घरी आलो तर त्याचे फोटो काढ. तर त्याच्या बाबाची तब्येत म्हणजे जानेवारीमध्ये खूप खराब झाली होती, त्यांना पॅरालिसिस गेला. त्याच्यामुळे आम्ही खूप साध्या पद्धतीने हे अन्नप्राशनचे फोटो काढले. अन्नप्राशन वगैरे काहीच केलं नाही त्याचं. आणि लूटही पहिली लूट असून लूटही त्याची आम्ही सहाव्या महिन्यात केली नाही, कारण की त्याची लूट आणि अन्नप्राशन एकत्रच होतं. आणि त्याच महिन्यात त्याच्या बाबाची तब्येत बिघडली. आणि सातव्या महिन्याचे फोटो काढले, असे साधेच काढले होते काही, तेव्हा त्यांना थोडंसं बरं वाटतं.
मग आत परत म्हणजे आठव्या महिन्याच्या वेळेस माझ्या नंदा वगैरे होत्या, मग त्यांनी मग ते काळा वहिनी आता फोटो होतं. हे जे फाउंटन वगैरे तुम्हाला दिसत आहे ते मी शाहूच्या लुटीसाठी केलं होतं. लुटीची खूप तयारी बा आपण म्हणजे खूप चांगलं डेकोरेशन करू अन्नप्राशनचं आणि लुटीचं, त्यासाठी मी फाउंटेन बनवलं. घरी सजावटीचं खूप सामान बनवलं होतं, मकर संक्रांतचं हळदी कुंकू, आणि ते आपण म्हणजे दोन तिन्ही कार्यक्रम एकत्रच करू, पण ते काही जमलं नाही, त्यावेळेस आमची मनस्थितीच नव्हती. तर आता त्यांची तब्येत वगैरे चांगली आहे, त्यामुळे मी नवव्या महिन्याचे व्हिडिओ छान काढला आहे आणि तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तर शाहूचे फोटो आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.